बाधित शेतीचे पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत द्या, जनशक्तीने दिले जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. 2 जूनला मोर्चा काढण्याचा दिला इशारा. गेल्या आठवड्याभरापासून सोलापूर जिल्ह्यासह राज्यभरात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. त्याचा फटका थेट शेतकऱ्यांच्या कष्टाच्या पिकांवर बसलाय. कांदा, डाळिंब, द्राक्ष, केळी अशा नाशिवंत पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. मात्र शासन आणि प्रशासन अद्यापही मूग गिळून गप्प आहे. झालेल्या नुकसानीवर व अवकाळी पावसावर बोलायला अद्यापही तयार नाही. यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली असून जिल्ह्यातील बाधित शेतीचा त्वरित पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशा आशयाचं निवेदन जनशक्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अतुल खुपसे पाटील व शेतकऱ्यांनी दिले असून पंचनामे व नुकसान भरपाई संदर्भात शासन आणि प्रशासनाकडून कोणताच अध्यादेश न आल्यास 2 जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा करण्याचा इशारा त्यांनी दिला आहे. या निवेदनात पुढे म्हटले आहे की मान्सून पूर्व पावसाने यंदा चांगलीच हजेरी लावली आहे. बहुतांश भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालेला आहे. यामुळे शेतातील पिके मातीमोल झाली असून एकीकडे कारखानदाराने शेतकऱ्यांच्या ऊसाचे पिले अद्याप दिले नाही. पैसा नसतानाही शेतकऱ्यांनी आर्थिक संकटाला तोंड देऊन पिकांची लागवड केली. मात्र आर्थिक डबघाईला आलेल्या शेतकऱ्याला निसर्गाने देखील झोडपले असून सुलतानी आणि पठाणी संकटांमध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना मायबाप शासनाने आधार दिला पाहिजे. मात्र 8 दिवसांपासून शासन आणि प्रशासन या विषयावर मात्र मूग गिळून गप्प आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं दुःख शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरत असून या बाबतीत लवकरात लवकर अध्यादेश न निघाल्यास 2 जून रोजी हजारो शेतकऱ्यांचा मोर्चा व ठिय्या आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयावर करणार असल्याचा इशारा अतुल खुपसे पाटील यांनी दिलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.